आणि या सगळ्या प्रकरणात पुण्यातील हगवणे भावांच्या अडचणीत वाढ होते. हगवणे बंधूंच्या पिस्तूल परवान्याची चौकशी सुरू आहे. पुणे पोलिसांकडून घेतलेल्या पिस्तूल परवान्याची आता चौकशी सुरू झाली आहे. pune police आयुक्तालयातून पिस्तूल परवाना कसा घेतला, परवाना घेत असताना हगवणेनं पुण्यातील रहिवासी असल्याचा पत्ता दिला होता. हगवणेचा कायमस्वरूपी निवासाचा पत्ता paud police ठाण्याच्या हद्दीतील आहे.
बनावट असं म्हणता येणार नाही, परंतु त्यांचं जे वास्तव्य आहे, त्यांचा जो परमनंट ॲड्रेस आहे तो भुकुम तत्कालीन पुणे ग्रामीणच्या हद्दीतला तो ॲड्रेस आहे आणि ते ॲड्रेस न देता त्यांनी लिव्ह अँड लायसन्स ॲग्रीमेंट वारजे आणि कोथरूड या ठिकाणी करून ते वेपन लायसन्स मिळवलेलं आहे ॲड्रेस टाकून. तर त्याबाबत pune police याच्या संदर्भात चौकशी करत आहे. सर्व चौकशी सुरू आहे. याच्या संदर्भात जी कारवाई जी आहे कारवाईबाबत तुम्हाला नंतर अवगत केले जाईल याच्यामध्ये. परंतु याच्या संदर्भात वेपन लायसन्स संदर्भामध्ये ह्या संपूर्ण प्रकरणाची चौकशी आम्ही करत आहोत.